का तर लागणारच, पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही, तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे. ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं. नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला, बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार, हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही. त्याच्या अगोदर त्याच्या नावाने 14 गुन्हे आहेत आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर, तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय, तुम्ही खुनाचा गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय, ह्याचं स्पष्टीकरण सरकारने, मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं. त्याच्या पलीकडे मला हे सुद्धा जाऊन सांगायचंय की धनंजय मुंडेंना मंत्रिपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन ज्यावेळी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो त्यावेळी मी बोललो होतो. परवा सुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो. माजी मुख्यमंत्रींना परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं, खरं म्हणजे त्यांना त्या पदावरच कमी करायला पाहिजे, त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना, किंबहुना maharashtra ला न्याय मिळू शकणार नाही. हे संघटित गुन्हे जे पद्धतीने चालू आहेत हे कुठे थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा, धनंजय मुंडेंना सुद्धा मंत्रिपदावरनं खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे. मला त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा सांगायचं आहे की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे, तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये, तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केलंय, पण तुम्ही निर्णय काय घेतलाय, तुम्ही त्या धनंजय मुंडेंना संरक्षण का देता? सगळ्या आज बीडमध्ये गेलं, साधं कोणालाही विचारलं की हा Walmik karad त्याला हा कोण आहे हा, ते सगळे सांगतील हा सगळ्या 7 जणांचा हा मोरक्या आहे. आणि या मोरक्यांचा आश्रयदाता कोण आहे? हा Dhananjay Munde. का तुम्ही प्रोटेक्शन देता, का संरक्षण द्यायला लागला एवढं तुम्ही? मला आजही समजत नाहीये. म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये. उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे. ते सीडीआर सगळे काढायला पाहिजेत. कोणाशी चर्चा करत होता? इथं 3 दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा 3 दिवस पुण्यात आहे? किती मोठी इन्व्हेस्टिगेशन मध्ये फ्लॉ आहे हा. तुम्हाला समजत 3 दिवस तिथं तो राहिले पुण्यात आणि माहित नाहीये. लास्ट लोकेशन पुण्यातलं तुम्ही सगळेजण सांगता. 2 नगरसेवक त्याच्यावर फिरायला लागलेत, त्यांच्यावर सुद्धा सह आरोपी गुन्हा नोंद करायला पाहिजेत. तुम्ही ते 2 नगरसेवक कसे सपोर्ट करत होते? बरं, 22 दिवसानंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला.
हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असता. तो 22 दिवस लागले सरेंडर व्हायला. आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं. तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यामुळे तुम्ही सरेंडर व्हायचं. आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही. तो तेवढाच 7 आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे.
राजे, तुम्ही म्हणताय की ज्या खंडणीच्या गुन्ह्यात त्याला आरोपी केलेला आहे कराडला, पण अजूनही मुख्य जो गुन्हा आहे, अशी माहिती पण मिळते की मुख्य गुन्हा जो हत्येचा आहे त्याबाबत चौकशी होत नाहीये, फक्त गुन्हा जो दाखल आहे खंडणीचा त्याच्या बाबतीत चौकशी होते.
एक दोन मुद्दे फक्त, सगळ्या गुन्ह्यांची फेरतपासणी.
मग हे सगळं प्रकरण कुठेतरी भरकटलं जाते का हत्येप्रकरण?
नाही नाही, म्हणून मी तीच मागणी केली. आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं, कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये. हा 7 जे आरोपी आहेत त्यातले जे 4 अटक आहेत 3 फरार आहेत अजून. तर ह्या व्यक्ती त्यांचा मोरके आहे, त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे, ते सगळे इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाहेर येईलच. आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी 14 गुन्हे आहेत त्याच्या नावाने, किती गुन्हे आहेत? 14 गुन्हे त्याच्या नावाने आहेत. आणि 14 गुन्हा असताना सुद्धा त्याला 2-2 बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते. हे काय ते याच्यात गडबड सगळं घोटाळा आहे. आणि म्हणून त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुनाच्या नावाखाली त्यांना तो गुन्हा त्याच्यावर तो ते त्याला मी कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे.
9 डिसेंबरला राजे सगळी 9 डिसेंबरला सगळी घटना होते. त्याच्यानंतर अनेक फोटो उज्जैनचे असतील किंवा पुण्यातलं शेवटचं लोकेशन आहे हे वाल्मिक कराडचं येतं. आज दुपारी 12 वाजता Walmik karad एक व्हिडिओ जाहीर करतो ज्याच्यामध्ये ते स्वतः सांगतात की मी पाषाणला सीआयडी ऑफिसमध्ये शरण येणार, सरेंडर करणार आहे. कुठेतरी हा सगळा एक प्लॅनिंग आणि प्लॉटिंगचा वाटत नाही का तुम्हाला?
नाही, 100% तो एक काहीतरी हा प्लॅन आहे. म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले मग? तुमचं मन एवढं स्वच्छ होतं ना, तुम्ही ह्या ह्याच्यात नाहीच आहे ना, पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पाहिजे होतं. आज तुमच्यावर प्रेशर आलं. आणि माझा उलटा प्रश्न आहे, धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिजे. काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर, म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हा प्रश्नचिन्ह येतो. एवढे दिवस मग का गप्प बसला होता? म्हणजे तिकडनं काय निरोप आला का धनंजय मुंडेंच्याकडनं यायला वाल्मिक कराडला की तू बाबा तू सरेंडर हो, नाही तर तुझी सगळी अडचण आहे. आणि पुण्यातच आहे 3 दिवस, तिथं अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या मंदिराला जाऊन दर्शन घेऊन आलाय. त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये येत होतं तिथं, कुठल्या तरी इथल्या कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं. एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडीला पकडता आलं नाही त्यांना. ह्याच्यामध्ये निश्चित काय ती दडलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला पाहिजे. ह्याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय.
शरण येण्याच्या आधी
व्हिडिओ त्यांनी दिलेला आहे, त्यात त्यांनी म्हटलंय का खोटा गुन्हा दाखल आहे आणि माझ्यावर जे काही गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा आहे.
नाही, नाही, हे बोलण्याची पद्धत आहे ना. मग एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना, मग अगोदरच का सरेंडर झाला नाही? एवढे 22 दिवस कशाला लावले? एवढे 22 दिवस का लावले? म्हणजे ह्याच्यात काहीतरी निश्चित गडबड आहे, ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे, तिथं मोका लावणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपलं आता मला काय, मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यात मी सरेंडर झालोय, आता मला बेल मिळावी असं नाही चालणार. आणि कुठलाही महाराष्ट्रातला जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय, कोणी सहन करणार नाहीये. एवढा संघटित गुन्हेगारी बीडला वाढले. एका वेळी तर बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे. क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे, तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा, ते बहुजन समाजाच्या पुरोगामी विचाराचं हे बीड आहे. तिथं स्वतः क्रांतिसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आहेत. आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे? आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुमच्याकडे अधिकार आहे, तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका लावा त्या वाल्मिक कराडवर.
राजे, मुख्यमंत्री म्हणले,
तुम्ही पालकमंत्री पद.
आणि जे आणि ते 3 लोक सुद्धा जे दोषी आहेत ते कुठं पळाले त्यांच्यावर सुद्धा नाही काय, ते सुद्धा बसलेत पुण्यात.
मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले, आम्ही कडक कारवाई करू, न्यायालयीन चौकशी करू. सगळा प्रकार झाला, मात्र मुख्यमंत्री पण वाट बघत होते का मग Dhananjay Munde येऊन भेटतील, मला काही सांगतील, मग आपण त्याला अटक करू.
आता
मुख्यमंत्र्यांची म्हणजे हे नव्हती का की कारवाई करण्याची इच्छा?
नाही, मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत, स्वतः वकील आहेत, अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिजेत. आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना. कालच तुम्हाला Dhananjay Munde भेटला.
येत आहेत आणि एक.
Zee 24.